शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन पेरून 20 ते 25 दिवसाचा कालावधी लोटलेला असल्याकारणाने आपल्याला सोयाबीन पिकातील कीड, रोग, अळी यांचा प्रादुर्भाव कमी करण्याची किंवा रोखण्याची जिम्मेदारी आली आहे आणि त्यासाठी आता आपण सोयाबीनमध्ये कोणते कीटकनाशक वापरावे याविषयी सविस्तर माहिती बघणार. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण बघा. रामराम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात active Agritech. शेतकरी मित्रांनो, आपण जर active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने सोयाबीनमध्ये चक्रीभुंगा, खोडमाशी आणि येल्लो मोझॅक या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येतो. या रोगावर संपूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी कोणते कीटकनाशकाची फवारणी करावी यासाठी आज आपण माहिती बघणार. सोयाबीनची पहिली फवारणी आपण कीटकनाशकाची घेत असतो आणि यामध्ये 100% रिझल्ट येणाऱ्या औषधाचा वापर करणे आपल्याला गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण 5 प्रकारच्या कीटकनाशकाची माहिती बघणार. नावासोबतच आपण यामध्ये कोणते घटक असणं महत्त्वाचं आहे आणि त्याचे किती प्रमाण असणं महत्त्वाचं आहे याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे चक्रीभुंगा आणि खोडमाशी या दोन रोगामुळे होत असतं आणि त्यांचा संपूर्ण नायनाट होण्यासाठी आपल्याला सुरुवातीला पहिल्या फवारणीमध्येच त्यांचा बंदोबस्त करणे हे गरजेचं असतं. यासाठी आपण सिजंटा कंपनीचे अलिका या औषधाचा वापर करावा. या औषधाचा वापर जर आपला पंप 15 लिटरचा असेल तर 12 मिली याप्रमाणे आपण करू शकतो. यामध्ये दोन घटक बघायला मिळतात. यामधला पहिला घटक आहे थायमोथिझम आणि दुसरा घटक आहे लॅम्बडा सायलोथिन. शेतकरी मित्रांनो, या दोन घटकाचा वापर केल्यामुळे आपल्या पिकातील 100% अळीचा बंदोबस्त होऊ शकतो. यानंतरचा आहे नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्स सुपर हे औषध. यामधले जर घटक बघायचे, यामध्ये घटक आहे प्रोफेनोपॉक्स आणि सायबरमिथेन. प्रोफेक्स सुपरचा आपण प्रमाण हे 30 मिली याप्रमाणे घेऊन आपल्या पिकावर फवारणी करू शकतो. या जर आपण फवारणी केली तर 100% अळीचा नायनाट आपल्या पिकातील होऊ शकतो. त्यानंतरचा आहे सिजेंटा कंपनीचे ॲप्लिगो. या औषधीसुद्धा नक्कीच चांगले रिझल्ट आतापर्यंत पाहायला मिळालेले आहेत. याचा वापर जर केला तर आपल्या सोयाबीन पिकातील खोडमाशी, उंटळ आणि पाने पोखरणाऱ्या अळीचा 100% बंदोबस्त होऊ शकतो. यामध्ये जर घटक बघितले आपण क्लोरोन्थेरिक्लोन आणि लॅम्बडा सायरोथिन हे दोन घटक आहेत. यामध्ये प्रमाण जर बघायचे झाले तर 15 लिटरच्या पंपामध्ये 8 मिली ते 10 मिलीचा वापर आपण करू शकतो. नंतरचं आहे घरडा कंपनीचं हमला 550. यामध्ये जर घटक बघायचे झाले तर क्लोरोफ्लायरोफॉस आणि परमिथिन हे दोन घटक असून याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपाला 30 मिलीनुसार करायचा आहे. हे पण चांगले कीटकनाशक असून याचा वापर जर केला तर नक्कीच आपल्या सोयाबीन पिकातील कीटकनाशकाचा नाश होऊ शकतो. त्यानंतरचा आहे शेतकरी मित्रांनो इमामॅक्टिन बेन्झोनेट. या प्रकारचं जर औषध असेल किंवा घटक असलेलं कोणतेही औषध जर आपण वापरलं तरीसुद्धा आपल्या पिकातील कीटकनाशकाचा मोठ्या प्रमाणात नाश होऊ शकतो. चे प्रमाण आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 10 ते 12 ग्रॅम घ्यायचे असून याचा जर वापर केला तर कीटकनाशकाचा आणि अळीचा मोठ्या प्रमाणे बंदोबस्त होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे आपण 5 औषधाचे नावे सांगितलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, या औषधाचा किंवा कंपनीचा आपण कोणत्याही प्रकारे प्रसार किंवा प्रचार करत नसून फक्त याचे रिझल्ट आले आहेत म्हणून आपण शेतकऱ्यांना शिफारस करत आहोत. औषध किंवा हे घटक असलेले कोणतेही औषध वापरून आपण आपल्या पिकातील अळीचं, किडीचं नियंत्रण हे ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकातील चक्रीभुंगा, खोडमाशी या रोगाचा प्रादुर्भाव होण्यासाठी व्हिडिओ केलेला होता, तो आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपण जर active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.